महापालिका निवडणुकीची आता पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. बहुजन विकास आघाडीची जवळपास सत्ता, आमदारकीचे तिन्ही आमदार आता यावेळेस नाही आहेत. आता या महापालिकेमध्ये आपली नेमकी कशी तयारी असणार आहे?
बघा की सत्ता असली नसली तरी बहुजन विकास आघाडीचे लोकप्रतिनिधी, नगरसेवक आणि कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणात जसे आधी सक्रिय होते तसे आता देखील सक्रिय आहेत. नागरिकांना पण माहिती आहेत का नगरसेवक हेच आहेत, आमदार देखील हेच आहेत, कारण त्या पद्धतीने काम आमचे नेते, आमचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये करत आले आहेत. विरोधक देखील तुम्ही बघितलं असेल का जरी सत्तेत ते सगळ्या ठिकाणी ते असले तरी देखील ते सत्तेत आम्हीच आहोत असा आमच्यावर आरोप करत असतात. मात्र आमचे कार्यकर्ते लोकांच्या आज देखील टचमध्ये आहेत, वेळोवेळी सगळी कामं करतात, केवळ फोटो काढून इकडे टाक तिकडे टाक हे धंदे करत नाही, तर रिअल कामं करण्यासाठी कामं करत असतात. कुठच्याही पदाची त्यांना अपेक्षा नाही. तुम्ही पत्रकार देखील देखतात बघतात की आज प्रत्येक विभागामध्ये कार्यकर्ते आहेत आणि ते नागरिकांच्या समस्येसाठी झटत असतात. आता एक नवीन झालेलं आहे का काम चालू केलं का ते कसं थांबवलं जाईल तो प्रयत्न केला जातो आणि बहुजन विकास आघाडीवर आरोप करायचा हा धंदा चालू आहे. परंतु लवकरात लवकर त्याच्यात देखील रिझल्ट मिळणार आहे. महापालिका निवडणुकीमध्ये रिझल्ट तुम्हाला माहिती आहे का प्रत्येक विभागामध्ये कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि शंभर टक्के बहुजन विकास आघाडी आणि त्यांचे जे कोणी मित्रपक्ष असतील ते शंभर टक्के निवडून येतील.
तुम्हाला काय वाटतं,
त्या पद्धतीने काम चालू आहे. किती मतदार यादीमध्ये घोळ करायचा प्रयत्न केला तरी देखील आम्ही आता सतर्क आहेत आणि त्याला आम्ही पुरून उरू.
विधानसभेप्रमाणे ज्या पद्धतीने आरोप केले जातात की E V M E V M, तर तसाच जर हा प्रकार जर समजा महापालिकेमध्ये झाला तर याबाबतची भूमिका काय असेल तुमची?
बघा, संपूर्ण भारतामध्ये त्यावर ओरड चालू आहे आणि प्रूव्ह झालेलं आहे त्याच्यामध्ये की कसे मतदार वाढले, काय झाले, की जे इकडे नव्हतेच ते कसे आले. माननीय कलेक्टर साहेबांच्या इकडे मीटिंग झाली होती आणि त्यावेळी उद्धव ठाकरे अरे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसैनिकांनी आरोप केले होते तिकडे की सुरतमधले लोक येऊन इकडे मतदान करून गेलेले. मग त्यांच्या देखील मित्रपक्षांना माहिती आहे का बाहेरचे लोक इकडे येऊन मतदान करून विधानसभेला गेलेले आहेत. तर ते शोधण्याचं काम आमची टीम चालू आहे, करत आहे. बरेचसे लोक आम्ही ट्रेस केलेले आहेत. येत्या यादीमध्ये ते कसे बाहेर काढता येतील किंवा घरोघरी जाऊन प्रत्यक्षात किती लोक आहेत आणि खोटे किती लोक आहेत ह्याचं आमचं काम डे टू डे चालू झालेलं आहे.
या महापालिका निवडणुकीत तुमचा काय विश्वास वाटतो, किती नगरसेवक हे बविआचे असतील का या ह्या ह्याचा फटका बसेल तुम्हाला?
शंभर टक्के शंभर टक्के बविआ आणि त्याच्याबरोबर जे कोणी मित्र असतील त्यांचे शंभर टक्के निवडून येतील, ह्यात तीळ मात्र शंका नाही. कारण तुम्ही बघितलं असेल का लोकांबरोबर ग्रासरूटला डे टू डे चोवीस तास हे बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात कामाला आहेत. आमचा कुठचाही कार्यकर्ता सत्तेत असताना देखील छातीला बिल्ला लावून म्युन्सिपाल्टीमध्ये किंवा कुठच्या शासकीय कार्यालयामध्ये तिकडे दबाव टाकण्याचा प्रयत्न केला नसेल. आता तुम्ही नवीन फंडा बघितला असेल की हे जे नवीन आलेले आहेत पाहुणे सगळे, ते छातीला बिल्ला लावून अधिकाऱ्यांना त्रास देण्याचं काम करतात. कामं करत नाहीत, फक्त तो प्रयत्न त्यांचा दबाव टाकण्याचा असतो.
का कशामुळे दबाव टाकतात?
मी एक लक्षात घ्या का काम करणारा जो कार्यकर्ता आहे त्याला सगळेजण ओळखत असतात आणि ज्याची ओळख नाही त्याला स्वतःचा बिल्ला लावून प्रेशर टाकण्याचा प्रयत्न करायचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे अधिकाऱ्यांना पण माहिती आहे का काम करणारे कोण आहेत आणि पॉझिटिव्हली कामं घेऊन कोण येतात आणि नाही ते प्रकार करणारे कोण आहेत. त्यामुळे निश्चित का आमचे बहुजन विकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, माजी नगरसेवक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, हे काम करत असतात.
नेमका तुम्हाला थेट काय आरोप आहे का तुमचा, की नेमका काय आरोप आहे, थेट आरोप काय तुमचा?
आमचा एवढंच म्हणणं आहे का कुठचाही पक्ष असो त्यांनी सनद